नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. तर मल्हारी सप्तशती या ग्रंथानिमित्त मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगणार आहे आणि मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण पारायण कसं करावं, कोणी करावं, कधी करावं, या ग्रंथाचे नियम अटी काय आहेत, तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण सर्वच जण आहे ना मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण आपण करतच असतो. आता बघा, मागच्या महिन्यामध्ये चंपाषष्ठी झाली तर त्यानिमित्तसुद्धा आपण सर्वांनी याचं मल्हारी सप्तशतीचं पारायण हे केलेलं होतं. तर त्याच्यासोबत आहे ना बघा, आज रविवार आहे त्यामुळे मी हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. म्हणजे हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. एका ताईंनी मला कमेंट केली होती की ताई मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण पारायण कसं करावं. खूप दिवस झाले मला हा व्हिडिओ बनवायचाच होता या संदर्भात, पण मला चला आता आज रविवार आहे तर खंडोबांनी मला आज आज्ञा दिली आहे हा व्हिडिओ बनवायचा, म्हणून मी आजच हा व्हिडिओ केलेला आहे. तर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण पारायण जे असतं तर ते कोणी करायचं असतं, तर बघा तुम्हाला सांगते आता. तर स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी कोणी करू शकतं, वृद्धसुद्धा करू शकतात. आपली जशी कुळाची आई असते, कुलदेवी असते, तसंच आपले जे कुळाचे वडील असतात तर ते आपले खंडेराव महाराज खंडोबा हे आपले कुलदैवत असतात, तर ते आपले वडील असतात. जशी कुलदेवी आपली आई असते त्यामुळे ना आपण कुलदेवीची सेवा करतो आपल्या आईची, तसंच आपले खंडेराव महाराज वडील आहेत तर त्यांचीसुद्धा आपल्याला सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये आई वडिलांची म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत जे आहेत तर त्यांची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कशाचीच कमी पडत नसते. तर आपण जशी आपल्या कुलदेवीची सेवा करतो, तिचा मानसन्मान वर्षातून एकदा जाऊन करतो, परत तिची सेवा करतो, दुर्गा सप्तशती पारायण आपण त्याचं पाठ करत असतो. आता नवरात्र आली, शारदीय नवरात्र वगैरे आली तर आपण पारायण करत असतो दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं. आता आपण हे सगळेजण करत असतो. तर त्याच पद्धतीने बघा पूर्ण महाराष्ट्राचे आपले कुलदैवत जे आहेत तर ते खंडेराव महाराज आहेत, खंडोबा हे आपले कुलदैवत आहेत. कुलदेवीचा मानसन्मान जो आहे तर तो वर्षातून एकदा जाऊन करत असतो. तसंच आपले जे खंडेराव महाराज आहेत त्यांचंसुद्धा मानसन्मान आपल्याला करावाच लागतो. आणि ज्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदैवत आणि आपल्या गुरूंची आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते त्या घरामध्ये त्या कुटुंबावर कोणतेही कधी संकट येत नाही. पण तर ज्यावेळेस यांना आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवतेची सेवा होत नसते त्यावेळेस यांना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे संकट, अडथळे त्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. पण सर्वात प्रथम आपल्याला आपली कुलदेवी असते, कुलदैवत असतात, त्यांची सेवा करणं महत्त्वाचं असतं. तर ज्या घरामध्ये ना कुलदेवतेची सेवा होत नसते तर त्या घरामध्ये ना खूप सारे संकटं निर्माण होत असतात, त्यांना सामोरं जावं लागतं प्रत्येक संकटांना. तर त्यावेळेस बघा काय होतं, तर मुलाचं आणि वडिलांचं पटत नसतं, मुलगा उद्धटपणे बोलतो आई वडिलांना, मान सन्मान करत नाही आई वडिलांचं, त्यांना मारणार, उलट बोलणार नाही का, अशा गोष्टी होतात. परत वादविवाद, वडिलांचं आणि मुलाचं पटत नसतं. त्यातला जो कर्ता पुरुष असतो त्यालासुद्धा आहे ना व्यसन लागतं प्रत्येक गोष्टीचं वाईट. आणि त्याच्यासोबतच बघा घरात चिडचिडपणा होतो, कटकटी होतात, दररोजची भांडणं होतात, वादविवाद, परत नवरा बायकोचं पटत नसतं, परत लग्न होत नाही, लग्न जरी झालं तर बरेच वर्ष मूलबाळ नसतं. तर आपला कोणता तरी बिझनेस असणार आहे, आपण कुठेतरी पैसे गुंतवले असतात, तर ते सुद्धा अशी कोणतीच कमी मार्गी लागत नाही. म्हणजे अशी सगळी कारणं असतात. तर त्यावेळेस हे ना आपण समजून जायचं की आपल्याकडनं कुलदैवतची सेवा होत नाही. आपले जे असतात खंडेराव महाराज, आपल्याला त्यांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याकडनं जशी कुलदेवीची सेवा घडते वर्षातनं होत असते. आता आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करतो तर ती सेवा होऊन जाते. आणि बरेच जण आहे ना नित्यसेवेमध्ये सुद्धा आहे ना दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं सुद्धा पारायण आपलं सॉरी एक एक दोन दोन अध्याय पठण करत असतात नित्यसेवेमध्ये. आपण आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जशी आपण नित्यसेवा करतो तसंच आहे ना कुलदेवीची सुद्धा नित्यसेवा करतात बरेच जण. आज मी तुम्हाला आहे ना फक्त याच ग्रंथाबद्दल सांगते की मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण पारायण हे आहे तर ते कसं करायचं असतं, कधी करायचं असतं, कोणी करायचं असतं, याचे नियम काय आहेत तेच तुम्हाला आता सांगते. तर बघा आपण मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण आता केलं होतं मागच्याच महिन्यात, हे होतं चंपाषष्ठी होती, त्यावेळेस सुद्धा मी व्हिडिओ केलेला होता. त्यावेळेस आपण सगळ्यांनी बघा पारायण आपण हे केलेलं होतं या ग्रंथाचं. आणि आहे ना तर आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर आता आपण जाणून घेऊया की मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण जे आहे तर ते कोण करू शकतं. तर बघा तुम्हाला आता सांगते, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणी करू शकतं. याला काही वयाचे अटी किंवा नियम असे नाही आहेत, तर कोणी करू शकतं. आणि तुम्हाला सांगते, जर घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर केलं तर अतिशय उत्तम. बघा आता कसं असतं, जॉब वगैरे असतो नाही का, वेळ नसतो पुरुषांना, त्यावेळेस काय करायचं, घरातल्या कुळस्त्रीने जरी पठण केलं, पारायण केलं तरी चालणार आहे. आणि मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपण जे पारायण करणार आहोत तर ते कधीपासून सुरुवात करायची, तर बघा तुम्हाला सांगते की रविवार रविवारी तुम्ही सुरुवात करू शकता. आता रविवार हा आपल्या खंडेराव महाराजांचा वार असतो, आपल्याला माहीत आहे. आणि रविवार हा उपासनेचा दिवस असतो खंडेराव महाराजांचा. त्यामुळे घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर या या ग्रंथाचं जर पारायण केलं ना, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, म्हणजे रविवारी पूर्ण दिवस तुमच्याकडे आहे. आता बरेच पुरुषांना सुट्टी असते, रविवारी सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तमच आहे. रविवारी असं पूर्ण एक पारायण म्हणजे एक पाठ करू शकता, दर रविवारी करायचं आहे. तर त्यावेळेस बघा तुम्हाला काही संकल्प करायचा नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त आपण पारायण करतो त्यावेळेस आपल्याला असे दोन तीन नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. जसे आपल्या स्वामींची नित्यसेवा करतो दररोज नाही का, न चुकता आपण नित्यनियमाने करतोच, तसंच आहे ना आपल्या कुलदेवीची आपण सेवा करतो. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा आपण अध्याय एक दोन पठण करत असतो. तसंच तुम्ही ना नित्यसेवेमध्ये सुद्धा येणं या ग्रंथाचं एक दोन अध्याय तुम्ही पठण करू शकता. तर ज्यावेळेस तुम्ही नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचे एक दोन अध्याय पठण करणार आहे त्यावेळेस बघा काही नियम नाही आहे. तर ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त सेवा कोणतीही करतो, पारायण करतो, त्यावेळेस आपल्याला नियम अटी असतात तर ते आपल्याला पाळावेच लागतात. सांगते या ग्रंथाचं आपण पारायण हे किती करावं, तर तुम्ही पाच करू शकता किंवा सात करू शकता, अकरा करू शकता, एकवीस बावीस करू शकता, एकावन्न करू शकता, एकशे आठ करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं आता ज्या घरामध्ये मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण केलं जातं, एकशे आठ एक वर्षामध्ये पारायण होतं, त्या घरामध्ये कोणतीही भूतबाधा, करणी बाधा, कोणतीही संकट, म्हणजे अशी आपली कामे कोणती मार्गी लागत नाही, तर असे कोणतीही अडथळे राहत नाही, सगळं काही आपलं सगळं व्यवस्थित चालतं. वर्षातनं एकशे आठ तरी या ग्रंथाचं पारायण आपल्या घरात हे झालंच पाहिजे. जसं आपण गुरुचरित्र पारायण आपण वर्षातनं सात वेळा आपल्याला करायचं असतं आणि स्वामी चरित्रसारामृत आपल्याला एकशे आठ करायचं असतं पारायण, तसंच आपल्याला हा जो ग्रंथ आहे मल्हारी सप्तशती, तर या ग्रंथाचा आपल्याला आपल्या घरामध्ये एक वर्षामध्ये एकशे आठ पारायण ही व्हायलाच पाहिजे. तर ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये ना एकशे आठ पारायण होईल ना या ग्रंथाचं मल्हारी सप्तशतीचं, त्यावेळेस बघा तुमचं सगळं काही व्यवस्थित चालेल, कोणतीही संकट अडथळे तुमच्या घरामध्ये राहणार नाही. आणि ज्यावेळेस आहे ना पुरुष या ग्रंथाचं पारायण करतात ना, तर त्यावेळेस बघा त्यांना उपाससुद्धा करायचे असतात. आता पाच पाच दिवसाचं पारायण आपण केलं तर पाच दिवस तुम्हाला अशी म्हणजे उपासना करायची असते, उपास करायचा असतो, असं असतं. आणि जरी तुम्हाला नाही शक्य असेल तर घरा घरातल्या कुळस्त्रीने करावं, तुम्हाला एवढंच सांगते मी. आणि जर तुम्हाला शक्य नसेल पारायण करायला त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तर नित्यसेवेमध्ये तुम्ही एक दोन अध्याय पठण करू शकता. आणि जरी तेही शक्य नसेल तर तुम्ही फक्त दर रविवारी हा जो ग्रंथ आहे तर हा पूर्ण वाचायचा आहे. तर मल्हारी कवच आहे तिथून तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि डायरेक्ट एक ते चौदा अध्याय आहे तर ते तुम्हाला पर पूर्णपणे पठण करायचे आहेत. त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना आहे शेवटला, ती तुम्हाला बोलायची आहे. आणि मग खंडेराव महाराजांची आरतीसुद्धा आहे याच्यामध्ये, तर ती तुम्हाला अशी आरती घ्यायची आहे. जरी असं तुम्ही केलं ना प्रत्येक रविवारी तर बघा अतिशय उत्तम, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही संकटे राहणार नाही. आपल्या कुलदैवत आणि कुलदेवी त्यांची सेवा आपल्याकडनं होणं खूप महत्त्वाचं असतं. मला आता समजलं की रविवारी जर तुम्ही हा ग्रंथ पठण केला पूर्णपणे तर तुमचं एक पारायण होणार, असं केलं तरी चालेल. आणि संकल्पयुक्त जर तुम्ही केलं, संकल्प वगैरे कसा करायचा काय आता तुम्हाला माहितीच आहे आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत असते. आता कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की संकल्प कसा करायचा असतो आणि त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही व्हिडिओ चेक करा. तर आता ज्यावेळेस तुम्ही पारायण कराल ना तर तुम्हाला काय करायचं आहे, तर हा जो ग्रंथ आहे तर हा पूर्ण वाचायचा आहे. एका दिवसामध्ये हा पूर्ण तुमचा झाला पाहिजे. पाच दिवसाचा तुम्ही संकल्प केला नाही का, पाच पारायण तुम्हाला करायचे आहेत, तर तुम्ही काय करायचं, पाच दिवसामध्ये पाच पारायण तुम्ही करायचे. तर ते कसे करायचे, तर ते अखंड करायचे, एक दिवसही खंड करून द्यायचा नाही. समजा आजपासून मी सुरुवात केली तर मी आज पूर्ण वाचेल, म्हणजे माझं एक पारायण होईल. उद्या जर मी वाचलं माझं दुसरं पारायण, आणि परवा जर मी वाचलं तर माझं तिसरं पारायण, म्हणजे तुम्हाला असं करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पारायण करता संकल्पयुक्त, त्यावेळेस बघा नियम तुम्हाला सांगते की या ग्रंथाचे नियम काय आहेत. तर बघा जे नियम आपण प्रत्येक याला पाळतो प्रत्येक सेवेला तसेच आहेत, काही साधे सोपे आहेत, काही अवघड नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार करायचाच नाही बघा, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यासोबत परान्न वर्ज्य करायचं आहे, कुठं कोणाच्या घरी खायचं नाही, प्यायचं नाही. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचे आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण केलं तर तुम्हाला हे तीन नियम आहेत ते तुम्हाला पाळायचेच आहे. जर तुम्ही संकल्प केला, पारायण केलं, नियम पाळले नाही तर तुम्हाला त्या सेवेचा काही अनुभव येणार नाही.
असं होईल. त्यामुळे तुम्हाला सांगते मांसाहार शक्यतो तुम्ही वर्ज्य करा. जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत बंद करा. ज्या दिवशी तुम्हाला वाचायचं असेल त्या दिवशी तुम्ही खाऊ नका, एवढंच सांगते तुम्हाला. आता महिलांचं सांगते मी, मासिक धर्म ज्यावेळेस तुम्हाला आला तर त्यावेळेस तुम्ही जे तुमचे चार पाच दिवस आहेत तर ते स्किप करायचे आणि पुढे कंटिन्यू तुम्ही करायचं. आता समजा तुम्ही बावीस दिवसाचा संकल्प केला किंवा एकावन्न एकशे आठ, त्यावेळेसचं मी तुम्हाला सांगते. आता पाच दिवस आपण केला, सात दिवस, अकरा दिवस नाही का, त्यावेळेस मग बघायचं की कधी प्रॉब्लेम येणार काय, त्यानुसार तुम्ही बसायचं आहे पारायण करायला. तर म्हणजे कसं पारायण तुम्ही करणार आणि मध्येच प्रॉब्लेम असं आला तर म्हणजे कसं ते आपल्याला पण कुठेतरी चांगलं वाटत नाही. तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी की बघा आता पूजा मांडणी करायची गरज आहे का? ज्यावेळेस पारायण करू आपण या ग्रंथाचं मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करू त्यावेळेस आपल्याला पूजा मांडणी करायची गरज आहे का? तर नाही करायची. बघा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता आणि जरी नाही गेली तरी चालेल. फक्त काय करायचं तुम्ही एवढ्या दिवसाचा तुमचा संकल्प आहे तेवढा दिवस तुम्ही पारायण करायचं एका बैठकीतच, एवढं लक्षात ठेवायचं. मध्येच कोणी आलं म्हणून उठायचं नाही, एकाच बैठकीत तुम्हाला सगळं वाचन करायचं आहे, पारायण करायचं आहे आणि फक्त एक ते सव्वा तास लागतो या ग्रंथाचं पारायण करायला, फक्त एक ते सव्वा तास लागतो. त्यामुळे तुम्हाला सांगते की पूजा मांडणी वगैरे काही करायची गरज नाही. तु-, तुम्हाला फक्त हा जो ग्रंथ आहे तर देवासमोरच तुम्हाला ठेवायचा आहे, असं केलं तरी चालेल. म्हणजे एवढं काही याच्यात कडक नियम नाही, फक्त तुम्ही संकल्प केला तर तुम्हाला मांसाहार पारायण वगैरे सांगितलं ते नियम ते तुम्हाला पाळायचे आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त पारायण करता त्यावेळेस शेवटच्या दिवशी उद्यापन येतं, तर त्यावेळेस आपल्याला नैवेद्य काय दाखवायचं आहे तर तुमच्या मनाच्या याच्यानुसार काही पण तुम्ही गोड करू शकता, पुरणपोळी वगैरे नाही किंवा असं दुसरं काही करा गोड, तर गोड नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे ग्रंथाला आपल्या. तर एवढं फक्त लक्षात ठेवा. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला या ग्रंथाचं पारायण हे कसं करायचं आहे. आणि जरी तुमच्या काही शंका असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.